उन्हाळ्यात जर का अर्धा तासामध्ये तयार होईल असा फक्कड बेत असेल ना तर कामही सोपं आणि वेळही वाचतो. तर त्यासाठी आपल्याला कुकरमध्ये एक पळी तेल गरम करायचं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 1 वाटी चिरलेला कांदा 2 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यावर हिरवी मिरचीचे तुकडे, चिरलेला कढीपत्ता, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गोडा मसाला आणि पाव चमचा हिंग घातल्यावर मसाले अगदी थोडेसे परतवून झाल्यावर 1.5 ग्लास पाणी घातलं, सोबतच पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि चवीपुरतं मीठ घातल्यावर पाण्याला छान उकळी आली की लगेचच आपण ह्यामध्ये अर्धा वाटी तुरीची डाळ घालतोय. चांगला असं मिक्स करून घेतल्यावर कुकरचं झाकण लावून कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. कुकर झाल्यावर कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ दिली, नंतर झाकण उघडलं की भरपूर सारी कोथिंबीर घातली की मस्त असा डाळ कांदा तयार झालाय. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील नक्कीच करा. धन्यवाद.